बारामतीतील विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक दोन मार्च रोजी विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात जाहीर सभा.
आम्ही नाही नाच केला, आम्ही सगळं शांततेने ऐकून घेतलं. आणि अध्यक्ष महोदय, अरे तू बघायला येतो का, तू बघायला येतो का? हा मग अध्यक्ष महोदय, आणि नाचता नाही ना अंगण वाकडं, ही परिस्थिती आहे.
आशिष शेलारजी, कन्क्लूड करा आता.
आणि अरे नाचता ना अंगण वाकडं, नाचता ना अंगण वाकडं तुझी स्थिती आहे. अध्यक्ष महोदय, नंबर एक, हे बिल नगर राज बिल, एक बिल हे
संप संपवायचं आहे, लास्ट आहे, संप. चला चला चला, आशिष शेलारजी कन्क्लूड करा. आशिष शेलारजी कन्क्लूड करा, तुम्ही कन्क्लूड करा.
हा काय स्टेज आहे का नाचायला?
अरे कन्क्लूड करा तुम्ही, तुम्ही कन्क्लूड करा.
काही सदस्यांना सांगा, आले की आपले नाचत बसतात ते बाहेर, इथे नाही, इथे नाही.
आशिष शेलारजी कृपा करून कन्क्लूड करा,
अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय, अरे नाचता ये ना अंगण वाकडं अशी स्थिती यांची. आणि ते काय सांगतात मला अध्यक्ष महोदय?
कन्क्लूड करा, चला कन्क्लूड, लवकर कन्क्लूड करा.
आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी जे स्थायी मुद्दे मांडतोय ते बिलावर बोलतोय, मी पसरट बोलत नाही, ते तेच परत बोलत नाही, त्याच त्याच नावाने परत बोलत नाही. नंबर एक, हे नगर राज बिलाचा भाग आहे म्हणून ते केलं पाहिजे. नंबर दोन, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, का तुम्ही लोकशाही या सगळ्या मुद्दे मांडले तर राग नाही आला अध्यक्ष महोदय?
Bhaskar Jadhav बसू नको बोला.
आम्ही शांततेने ऐकून घेतलं अध्यक्ष महोदय, आम्ही नाही नाच केला, आम्ही सगळं शांततेने ऐकून घेतलं. आणि अध्यक्ष महोदय, अरे तू बघायला येतो का, तू बघायला येतो का? हा मग अध्यक्ष महोदय, आणि नाचता नाही ना अंगण वाकडं, ही परिस्थिती आहे.
आशिष शेलारजी कन्क्लूड करा आता.
आणि अरे नाचता ना अंगण वाकडं, नाचता ना अंगण वाकडं तुझी स्थिती आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने आणि अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने मी या बिलाला समर्थन करतोय, मी फक्त बिलाचे मुद्दे जे रेकॉर्डवर आहेत तेच मांडले.
चला चला चला, बसून ना. योगेश सागरजी बसा, योगेश सागरजी बसा, तुम्ही बसा. चला मंत्री महोदय बसून नको बोला प्लीज.